नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? I hope मजेतच असाल, मजेतच असायला हवं. नवीन दिवसाची सुरुवात आपल्या नवीन एका छानशा व्हिडिओने. तुमच्या सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपले बरेच दिवस झाले व्हिडिओ काय अपलोड करण्यात आले नाहीत. व्हिडिओ मी शूट करून ठेवले होते, पण एडिटिंग करायला टाईमच भेटत नव्हता.
चावळी उडी.
आमच्या कार्तिकचं बघा किती छान गाणं चालू आहे मध्येच. <laughs> काय ना काय चालूच असतं. मी व्हिडिओ शूट करायला लागले का त्याचं मध्ये काय ना काय असतंच. असं शांत तर कधी राहणार नाहीच तो. त्याला प्यायचा होता चहा. ते बघा कसा हातात त्याचा त्याने पेला लगेच उचलून घेतला. <laughs> असं गरम आहे काय त्याला काहीच वाटत नाही. इथं बघा आमच्या कार्टूनने काय करून ठेवले.
भेंडीचं.
काय?
भेंडीचं.
त्याला म्हटलं होतं मी काय लावलं आहे तू, मला म्हणतो मी भेंडी लावली आहे. तर स्वयंपाक बाकी होता, चपाती वगैरे करून घेत होते. भाजी शिजायला टाकली होती तोपर्यंत म्हटलं चपात्या पण होईल. आहोंचा डब्बा असतो सकाळचा, म्हणून मी उठले की आधी फ्रेश वगैरे झाले, माझं माझं उरकून घेतलं. सगळ्यात आधी मला त्यांचा डब्बाच करावा लागतो, कारण सकाळचा आमच्याकडे स्वयंपाक लवकरच होतो. आहोंचा डब्बा असल्यामुळे त्यांना कसं कामावर जायचं असतं, त्यामुळे ते जेवण करून डब्बा वगैरे घेऊन जातात. यामुळे मी माझं रोजचंच काम आहे हे सकाळचं. सगळ्यात आधी मी एखादं काम बाकी असेल तर ते करून घेते, ना तर कधी कधी आधी स्वयंपाकच आधी करून घेत असते. तर व्हॉइस ओव्हर देताना थोडीशी माझ्याकडे इकडे तिकडे होती मिस्टेक, थोडंसं समजून घ्या. तर आपले बरेच दिवस झाले व्हिडिओ काय आले नाहीत. मी व्हिडिओ शूट करून ठेवले होते, पण मला एडिटिंग करायला टाईम भेटत नव्हता. त्यात थोडीशी मध्ये तब्येत पण माझी बिघडली होती. दादूची पण शाळा असते, त्यामुळे त्याच्या शाळेचं पण सगळं बघावं लागतं, त्याला सोडवावं लागतं, आणायला लागतं सगळं, त्याचा अभ्यास वगैरे. त्यात कार्तिकची पण मध्ये काही ना काही लुडबुड चालूच असते. मी रोज ठरवते की रोज व्हिडिओ अपलोड करत जाईन, पण मला एडिटिंग करायला काही टाईम भेटतच नाही. त्याच्यामुळे जसं मला टाईम भेटेल तसं मी एडिटिंग करत असते. त्यात आता आमच्या इकडे खूप थंडी पण पडली. थंडीमुळे ना सकाळचं लवकर उठूशी पण वाटत नाही. सकाळचं आपलं थोडंसं लेटच उठते, 7:30च्या पुढंच थोडंसं. तर आहोंना पण गाडीवरती जायला टाईमच होत असतो. तर इथे मी चपात्या करून घेत होते, तोपर्यंत भाजी पण शिजायला टाकली होती. मला करायची होती गवारीची भाजी. तर कार्तिक खेळत होता, दादूचं पण शाळेचं होतं, त्याचं उरकत होता. बघा इथे मी भाजी चपात्या करून घेतल्या होत्या. सकाळचं काय आम्ही भात जास्त करत नाही, कधीतरी करत असते. शक्यतो भात मी संध्याकाळचाच करत असते. भेंडी वगैरे पण चिरून ठेवली होती.
घरातलं काम पण बाकी होतं, कपडे भांडे वगैरे. म्हटलं आधी आहोंचा डब्बा वगैरे केला त्यांचं. आहो घरी असले की 2 मिनटं पण हे पोरं त्यांना शांत अजिबात बसून देत नाही. सारखं काही ना काही चालू असतं. ते घरी असले की त्यांचं ज्या दिवस ते घरी असतात जेवढा टाईम त्यावेळेस पूर्ण टाईम ते पोरांसोबतच असतात. कारण ते आणि पोरं त्यांचं निघाणं चालूच असतो, तिघांचं काही ना काही. शांत काय असतं तिघं पण नाही बसत. माझं माझं काम आपलं दिवसभर चालूच असतं काही ना काही. ते नसले की पोरं दोघं पण माझ्या मागं लागतात आणि ते असले की त्यांच्या मागं लागतात. आमच्या कार्तिकला तर नुसतं पप्पा लागतो, त्याला मम्मा काय जास्त लागत नाही. तर मला उचलून घे म्हणत होता, मी त्याला घेऊन आले उचलून.
कोण आहे रे कार्तिक?
मम्मी पप्पा.
मम्मा कार्तिक.
माझ्याकडे स्टँड नसल्यामुळे मी कॅमेरा डब्यावरती ॲडजस्ट केला होता.
मम्मा.
तर कार्तिक जातो तिथे पण लगेच हलवायला, तो असं शांत काय ठेवतच नाही.
पप्पा इकडं बघा हो. पप्पा इकडं बघ. अयो आलं.
आहोंनी केले होते केस कटिंग, कारण त्यांचं डोकं थोडंसं मध्ये दुखत होतं, तर ते कसं केसमध्ये आधी कटिंग करत असतात. ते म्हणत होते मला व्हिडिओमध्ये नको घेऊ, तरी पण मी थोडंसं घेतलं. <laughs> त्यांना नाही आवडत, ते म्हणतात तू बनवत जा. पण ते घरी नसतात जास्त करून, असले की मी त्यांना व्हिडिओमध्ये थोडंसंच काही ना घेत असतेच. ते नाही काय म्हणत, पण त्यांना नाही आवडत. त्यांचं काही नसतं असं. नंतर आहोंना नाश्त्याला शिरा बनवायचा होता, कार्तिकला पण शिरा खायचा होता, त्यामुळे मी स्वयंपाक वगैरे करून घेतला. त्यांचा शिरा थोडासा गोड शिरा करायचा होता, शिरा वगैरे करून घेतला, त्यांना जेवायला दिलं. त्यांनी जेवण वगैरे करत होते तोपर्यंत मी माझं बाकीचं पण काम उरकून घेतलं. त्यांचा डब्बा वगैरे भरून घेतला. त्यांचं जेवण चालू होतं पोरांचं आणि त्यांचं, तोपर्यंत म्हटलं डब्बा वगैरे भरून ठेवा. त्यांचा डब्बा वगैरे भरून दिला, त्यांचं उरकून दिलं ना की बाकीची कामं माझी मी दिवसभर काही ना काही चालूच असतं. तर व्हिडिओ बनवण्यासाठी माझ्याकडे जास्त काय असं हे नाही आहे सध्या. कुठे आता थंडी खूप सुटली आहे, त्यामुळे ना आम्ही बाहेर पण सध्या कुठे जात नाही आहे, कारण कसं मुलं पण लहान असल्यामुळे बाहेर खूप थंडी सुटली. आयुषची पण शाळा चालू आहे, त्यामुळे आम्ही जात असतो बाहेर, पण एवढ्यात तर कुठे गेलो नाही. त्यामुळे मी काय बाहेरचं काय असं टाकलंच नाही, कारण गेलोच नाही कुठे. सध्या तरी घरीच असतो आहे, त्यामुळं जे आहे घरात डेली रुटीनमध्ये ते शेअर करते तुमच्यासोबत. तर इथं आमचा लड्डू बघा कसा जेवण करत होता. त्याला एक तो मसाला खूप आवडतो.
पिलू इकडं बघ.
मला सवय आहे कधी मध्ये असा मसाला मला पण आवडतो, त्यामुळे माझं बघून तो पण मसाला खात असतो. त्याला म्हटलं कार्तिककडे कॅमेऱ्यात बघते, लगेच बघतो, त्याचा लगेच पोच चालू असतो. त्या आहोंचं उरकून दिलं, ते गेले. त्यानंतर मग कार्तिक पण त्यांच्यासोबत जेवत होता, पण नंतर परत बसला जेवायला. मग त्यांचे कपडे वगैरे भिजत घातले. म्हणलं तोपर्यंत चहा प्यावा करून. काय ना थंडीमुळे सारखं चहा पिऊ वाटतोय. आता हा दुपारचा टाईम होता तरी पण मी चहा करून पित होते बाहेर मस्त उन्हात बसून.
कपडे वगैरे भिजत घातले, तोपर्यंत म्हटलं चहा पिऊ. चहा केला, चहा पिला. त्यानंतर कपडे वगैरे धुवून टाकले पटकन. मग वाळत वगैरे घालून घेतले. बाकीचं काम पण बाकी होतं, भांडे वगैरे घासायचे होते. म्हटलं थोड्या वेळाने घासता येईल 4 वाजता. काम काय आहे ना, रोजचंच काम असतं, दिवसभर तेच चालू असतं माझं. त्यामुळं असं काही नाही की ह्या टाईममध्ये झालंच पाहिजे असं काही नसतं. मला जसा टाईम भेटेल, जसं होईल तसं मी करत असते माझी कामं. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.